आपण आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये हे सांगितलं होतं की ज्यांची लेखी व ग्राउंड हे दोन्ही चांगलं आहे त्यांनी फॉर्म कुठे टाकायला हवा. पण आपण आता या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहोत की ज्यांची लेखी साधारणतः सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी याच्या दरम्यान आहे, ऐंशी पेक्षा कमी आहे व ग्राउंड हे साधारणतः छत्तीस ते अडतीस किंवा त्यापेक्षा कमी आहे, त्यांनी फॉर्म कुठे भरायला हवा. तर त्यांनी फॉर्म भरताना शक्यतो मुंबई शहर येथे फॉर्म भरावा. याचं कारण असं आहे की तुम्हाला मुंबई शहर येथे महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांच्या तुलनेत ग्राउंडसाठी व लेखीसाठी साधारणतः दीड ते दोन महिने हा जास्तीचा टाइम मिळेल. याचं कारण असं आहे की मुंबई शहर येथे जागाही जास्त असतात प्रत्येक वर्षी, तसंच यावेळेसही जागा जास्त आहेत व तिथली प्रोसेस ही थोडीशी ग्राउंडची असते ती लेट असते, त्यामुळे तुम्हाला साधारणतः दीड ते दोन महिने हे एक्स्ट्रा मिळून जातात. तसंच तुम्ही मुंबई शहर येथे जरी फॉर्म भरणार असाल किंवा महाराष्ट्रातील इतर कोणत्याही जिल्ह्यात फॉर्म भरणार असाल तरी पण तुम्ही जे फॉर्म भरल्यानंतर त्याचं जे चलन करता, जे पेमेंट करता ते शेवटच्या पाच ते सहा दिवसात करा. याचं कारण असं आहे की तुम्ही जेवढं शेवटी पेमेंट करचाल तेवढा तुमचा टोकन नंबर जो आहे तो शेवटचा येईल, त्यामुळे तुमचं ग्राउंड जे येणार आहे ते शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन जाईल. याचा फायदा हा होईल की तुमचे मित्र वगैरे जे तिथे ग्राउंडला जाणार आहेत ते तुम्हाला सांगतील तिथल्या ग्राउंडची माहिती, जे की म्हणजे सोळाशे मीटरला रोडवरती आहे का ट्रॅकवरती आहे, शंभर मीटरला स्पाइक अलाउड आहेत की नाही आहेत, याचा तुमच्या ग्राउंडला तुम्हाला फायदा होईल.